जरांगेचा कार्यकर्ता आहे चेतन्या म्हणून, तो मी दुःखात आहे, मी अडचणीत आहे, मी आता काही बोलू शकणार नाही अशा अवस्थेमध्ये ह्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन जरांगेसोबत त्याने जाऊन मीटिंग केली की संगीता वानखेडेला कसं गप करता येईल, आता हाच चान्स आहे. आणि इतका गलिच्छ गलिच्छ माझ्यावर पोस्ट टाकतो. आत्ता सुद्धा ह्या परिस्थितीत मध्ये मी असताना सुद्धा इतकं माझं नाव घेऊन घेऊन भुगतोय. आणि मला FBला त्याने लॉक केलेलं आहे. मला FBला लॉक केलं आणि त्यानंतर त्याने ते कांड चालू केलं. नीचपणा असावा पण त्याची काहीतरी एक हद्द असते ना. पोरींना विचारतो सगळे, त्याची एक काहीतरी मर्यादा असते. नाही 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 आकांक्षा, मी नाही बेटा लोड नाही घेत मी. परिस्थिती फक्त अशी आहे की मी बोलू शकत नाही ना. तर किती नीचपणा करावा या माझ्या परिस्थितीचा किती गैरफायदा घ्यावा. खूप नीच लोक बघितले ग, पण जेवढे जरांगेचे कार्यकर्ते नीच प्रवृत्तीचे ना, असे लोक मी कुठेच नाही बघितले. की कुठल्या कंडिशनमध्ये मी, माझ्या घरातलं म्हातारा व्यक्ती नाही ग, वयस्कर व्यक्ती नाही गेलेला रे बाबा. 31 वर्षाचा माझा भाऊ गेलाय. बापरे. ह्याच्याहून फक्त मला एकच सांगायचंय, मी याही कंडिशनमध्ये मी लाईव्हला येते, त्याचं कारण मला फक्त समाजाला दाखवून द्यायचंय की ही लोक, ह्यांची वृत्ती काय आहे बघा. ही भावनाहीन लोक आहेत, यांना भावना नाही येत, यांना हे कळत नाहीये परिस्थिती काय आहे, यांना हे कळत नाहीये की ही वेळ नाहीये टॉर्चर करण्याची, ही वेळ नाहीये ट्रोल करण्याची, ही वेळ नाहीये बदला घेण्याची. मी काय माझा आणि तुमचा बांध्याला बांधा नाहीये रे, वैचारिक वाद आहे ना. तुमच्याही घरात मध्ये असे दिवस येतील, कुणाच्याच घरी येऊ नये. देवाने हा दिवस कुणालाच दाखवू नये जो आम्हाला दाखवला.
फार फार म्हणजे वाईट लोक आहेत बाबा, ही राक्षसी प्रवृत्तीची लोक आहेत. अरे भावना फक्त माणसाला आहेत, भावना फक्त माणसाला आहेत. असं म्हणतात ना, प्राण्यांना भावना नसतात. माझा बोक्या 2 दिवस घरात त्याला खाऊ टाकलेला असून सुद्धा त्याने खाल्ला नाही. त्याचं खाद्य त्याला टाकलेलं असून खाल्लं नाही. आज प्राचू गेली आणि त्याला घेऊन आली आहे. ह्याच्या अगोदरही आम्ही त्याला सोडून जायचो, 2-2 दिवसाचं खाद्य त्याला टाकून. तो कधीच नाही असं, तो त्याचा त्याचा खायचा. बाळा दरवाजा लावून घे एकदा दीदी. ट्रोल करा रे तुम्ही, करा. मला वैचारिक वाद असावाच, प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे व्यक्त होण्यासाठी. त्याची ही वेळ नाहीये ना, ही वेळ नाहीये. राजेश दादा ज्याच्यावर पडतं त्याला कळतं किती घाण बोलल्या जाते मला. का तर फक्त मी या वेळेला आता त्यांना बोलू शकत नाही. मला लॉक केलंय त्या नालायक मूर्ख माणसाने, बेवडा तो. माझी मजबुरी होती फक्त नाही का, की माझी एक बाजू अडकलेली होती म्हणून मी तुला इतके दिवस झाले ना शांत होती चेतन्या. कायदेशीर बाजू त्यांची कशी सोडवायची ना ते आता मी भक्कम आहे. तुझ्या मदतीची मला नाही गरज वाटत त्यांच्यासाठी, आता त्यांच्यासाठीच मी शांत होती इतके दिवस फक्त माईंमुळं. पण आता तुला सुट्टी देणार नाही एवढं लक्षात ठेव. आता तू आहे आणि मी आहे. दाखवते तुला काय असते संगीता वानखेडे. ती झाली फक्त 16 तारखेपर्यंत. 17 तारखेला मी माझ्या कामाला चालू होईल. 16 तारखेपर्यंत माझ्या भावाची विधी फक्त मला पार पाडू दे. सॉल ऑफ म्युझिक मी वाचते कमेंट तुमच्या, करा कमेंट तुम्ही, तुमचं बरोबर आहे. मी ओळखलेलं आहे सगळ्यांना, पण मी काही गोष्टींसाठी गप होते. मी काही गोष्टींसाठी गप आहे की माझ्या लोकांना माझ्यामुळे त्रास नको व्हायला. मी खूप जपते. जी लोक माझ्याबरोबर जोडल्या जातात ना, मी त्यांना माझ्यामुळे त्रास होईल असं कधीच वागत नसते. कंडिशन कुठली आहे हे तरी बघा रे. नीचपणा करायची काहीतरी एक लिमिट असते ना. तुमच्यापेक्षा ती जनावरं बरी, त्यांना भावना आहेत, त्यांना कळतंय.
आई चल चल जेवायला. उठशील.
का ग, काय झालं?
भांडणं काय गोळ्याचे तिचे.
कोणाचे? ए उठ दीदी, उठ लवकर.
उठ.
मावशी नुसतं तो हेच करतो.
त्याला मी हानते आता, थांबतो.
मी त्याला काही बोलले होते का?
काय झालं आता?
तो म्हणला मला वाढून दे. मी म्हणलं माणसं बसले बाहेर तर त्यांच्यासोबत जेव.
मग काय म्हटलं? काय म्हटलं तुला?
नुसतं येऊन मागं लागतो. मम्मी तर त्याचीच बाजू घेते.
थांब थांब, तुझी मम्मी ना तिला पण बघते आणि त्याला पण बघते मी, थांब. ए तुझं झालं का जेवण? हो जा, माणसांमध्ये बस. हो जा.
ते बसले आता.
हा बसले, हो ना, जा ना मग.
उठ दिदे, दिदे उठ पटकन.
तू मला का नाही आवाज दिला?
मी काही बोललेच नाही. बघ मी म्हणलं माणसं बसले तू माणसं जाऊन जेव.
तू मला का नाही आवाज दिला?
तो तर बोलत होती इकडं.
मला द्यायचा होता ना आवाज तू.
अय दीदी, जेवता ताटावर नाही केलंय त्यांनी.
हो जा,
चल
मला नाही बसू देते.
जा बेटा.
चल.
हम इकडं बस मग.
अय मी बघ हात तसंच घेऊन आलेले तुझ्यासाठी. चल लवकर.
जाऊ
खाऊन घे ना आता, कशाला विनाकारण तसं हात तिथं काढते.
दीदी, जेवत्या ताटावरून उठत नसतात बेटा. घरात मध्ये काय परिस्थिती याचं जरा भान ठेवा सगळेजण. हा बाबा, हो आहे, मी आहे. चान्स मारून घेता येत की आता हीच वेळ हिला ट्रोल करण्याची, म्हणजे हिला उत्तर देता येत नाही. मी सुट्टी देत नसते एवढं लक्षात ठेवा. त्याने ब्लॉक केलंय मला, त्याने ब्लॉक केलंय मला FBला. आणि नंतर लाज वाटते का रे तुला? खोटा नवरा माझा उभा करतो, त्याला लाईव्हला घेतो, त्याला बोलायला लावतो. हा लाज विकली का बायल्या तू? थोडी जरी असेल ना शिल्लक तुझ्यामध्ये.
खुशाल माझं कसला अरे, म्हणजे एखाद्या बाईला जर बदनाम करायचं करा तुम्ही, तिचं जे खरं असेल ना ते खरंच बाहेर काढा, पण ज्या नाही त्या गोष्टी तिला लावताय तुम्ही. कोण माझा नवरा खोटा उभा केलाय? त्याला फोनवर बोलून म्हणतो तुम्ही बायको का तुम्ही डिवोर्स, त्याला विचारतो तुम्ही तुमचं काय झालेलं आहे, तो म्हणतो डिवोर्स. अरे मूर्खा, त्या ज्याला खोटा उभा केला ना त्याला हे सांग माझा डिवोर्स नाही झालेला, विभक्त राहते मी, हे तरी माहिती आहे का? त्याला विचारायचं होतं माझ्या पोरींची नावं काय. बेवड्या दारू पितून कांड करत बसतो, ह्याची त्याची नावं घेतो फक्त व्ह्यूज वाढवण्यासाठी. तुला माहिती आहे संगीता वानखेडेचं नाव घेतलं की व्ह्यूज वाढतात, कमेंट वाढतात, लाईक वाढतात. त्या कमेंट आणि लाईकसाठी भीक मागतोय. तू जेवली का ग? नाही ना दीदी, तू का नाही जेवली?
मी जेवले पूर्ण.
कसे जेवणार आहे गं? डायरेक्ट ओढलं मम्मी त्यांनी तिच्या हाताने, त्याला घसरलं डायरेक्ट. मला मग हिच्या मम्मीचा राग येतो.
माझं होऊ दे, त्याला दाखवते, थांब थांब
हिच्या मम्मीने त्याला बोलायचं तर
थांब ना, तिला पण दाखवते जरा.
तो इतका आहे ना, लगेच रडायला लागला. इतका नाटक आहे बाई. त्यांनीच ओरडलं, त्यांनीच सगळं केलं, तोच रडायला लागला. आणि त्याला कोण काय बोललं बी नाही, ते लगेच म्हणायला लागलं माझ्याकडे बी सगळे बोलतात म्हणून.
सोहम करणार ना,
ये इकडे, ये लगे ना मांडीवर.
100% केस होणार आहे, थांबा थोडंसं.
बस तिच्या मांडीवर बस. ऐ ऐ ऐ ऐ माकडे, आता दमतो.
इकडं आण ग इकडं माझ्या बाळाला, आणि इकडं तिच्याजवळ नाही जायचं म्हणतो ना तो.
आता माकड बघ, हे बघ, हे बघ तू.
प्राची पिले तिच्या बघा नख मारेल तुला.
काय नाही, काय नाही, नाही नाही, नको. बघते कशी काढली. कशा वाजता ते तसंच होत असत.
अगो बाय गं लेकरू, ओ माझे बाळ, ते
असं जायचं बाबू लोकांकडं, असं नाही करायचं. कसं बघते गे.
जेव दिलं नाही त्याने, तिला ओढलं अरुणे.
अगं किती सांगायचं बाई याला, मी त्याला बी काय सांग.
अगं पण त्याने तिनं काही केलंच नव्हतं ना, तू जरा त्याला ओरडत जा अगं.
तू तिला विचार म्हणा, मम्मी त्याचा लाड करते का? तू त्याला तिला विचार का पप्पा त्याचा लाड करते.
ज्या वेळेला तो चुकतो ना त्यावेळेला हाणायचा अरुणा त्याला.
आता अशा ठिकाणी मारला त्यांनी.
ते खाताना त्या अशा ठिकाणा ठिकाण बघायचं नाही, चुकला तिथं फटकावायचं. जेवता जेवता त्याने ओढलं तिला.
तू काय म्हणलं होतं त्याला?
ती
काहीच नाही.
काहीच
म्हंटली माणसं बसलेत तिकडं जाऊन जेव.
तो आणला, म्हणलं वाढून दे. मी म्हटलं माणसं बसली तू त्यांच्यासोबत जेव तिथं पंक्तीत. तर तो लगे जास्तच बोलायला लागला.
तो किती जोर जोरात ओरडायला लागला. मग तिच्यावर,
मला आवाज द्यायचा होता तुम्ही.
चांगला हात धरून
मग त्याने डायरेक्ट तिचा हात वाढला आणि तिला किती घासलं फार तिथपर्यंत, मग ती उठली.
नाही, लय लाड झाले त्याचे आता.
चल आई आई आई, नक नको मारू.
तुला सगळं मस्त.
हो हो, तसंच होत असतं माझ्या गुरगुर असं.
किती आणायला.
अरे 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 अरे, नाही ना, माफ नाही करू आता. आताच बस नाही का तुला रात्रभर? सकाळ सकाळी किती त्रास दिला त्यांना.
माझ्या पोटावर आला तू सकाळी सकाळी.
चको चको, किती त्रास दिला ग बाई, किती त्रास दिला. काय रे? हा काय? इकडे बघ. काय तुला करते मी? इकडे काय कर काय?
त्याने खाल्लं का ग पिल्ले? काय पिल्लू,
आत ठेवलेलं दिदी त्याचं खायचं काय माहिती, मग खाल्लं असेल. अचक अचक अचक. जेवले का बाबू? बाबू जेवले? बाबू बघ कसं करतो. बाबू का बाबू तुला पप्पी घे वाटते ना?
सुट्टी नाही तुला, एवढं लक्षात ठेवतो.
बघ ना कसं गोड
सुट्टी नाही
गोड आहे ना
आहे गोड ना गे, गोड ना ग, ना गे.
तुला. तुला जे तू लावलाय ना तमाशा, दाखवते तुम्हा लोकांना काय आहे ते.
असं हात लावू द्यायचा असतो, कळतं का तुला?
फक्त 16 तारीख होऊ द्या तुम्ही.
या मग बुकी सापडली.
तुम्हाला असं वाटलं संपली, संपणारी sangita wankhede नाही, एवढं लक्षात ठेवा.
जवान आहे जवान. हो, खूप सुंदर आहे. तिला आणू बाबू. मी लय चावते याला.
चालूच आहे केदार दादा, चालूच आहे त्रास देणं मला. अशा अवस्थेतही त्यांनी त्रास देणं बंद नाही केलेलं. या कंडिशनमध्ये पण फोन बंद नाहीत मला, अजूनही मला फोन येत आहेत अजून सुद्धा.
तू पण मोठी आहे दीदी, सटकन लावून द्यायची.
ते मला डबल वेट मारतो, ते ऐकून नाही घेत. मी एक देते तर चार देतो.
सगळ्यांनी बघितलं त्यांनी कसं केलं, सगळ्यांनी बघितलं कसं केलं त्यांनी.
आता कुठे गेलाय तो?
अगं इतका लगेच रडत, त्याला माहिती होता का त्याची चुकी, लगेच मायकल रडत गेला तो की मी काहीच केलं नाही, असं तसं मला बोलायला लागले सगळे.
लाडाने वाया गेला तुला लाड त्याचे ना.
इतकं नाही करायला पाहिजे होतं म्हणून.
खरंय सरिताताई, परंतु कुठल्या संधीची, कुणाची, कुठल्या याचा तुम्ही फायदा घेता ते तरी बघा ना. खरंच नाहीये सोहमदादा, शपथ नाही या लोकांना माणुसकी नाहीये. हे खरंच समाजासाठी लढतायत का हो? हे समाजासाठी लढतायत का याच्यावरूनच विचार करा. कुठल्या अवस्थेत मध्ये मला ट्रोल करतायत, कुठल्या अवस्थेत मला त्रास देत आहेत हे लोक.
लय बाई लय त्रास देतो तुझ्या मम्मीला ना इतका. जेवायला पाहिजे मग तू इकडे येऊन बोल ना आम्हाला. मम्मी किचन मध्ये, मम्मी किचन मध्ये. लहान आहे काय आता?
राहिलं मी त्यासाठी मारते, मी मारलं तर.
साप येईल त्या.
ते काय काही समाजासाठी लढणारे लोक आहेत का? ते शरद पवार गटाला वाचवण्यासाठी त्यांची जी काय चालली आहे ना घालमेल, ती लोक आहेत ती.
तू असं बोलू नको त्यासोबत. किती जरी लागलं ना बोलू नको, मग त्याला कळणार. त्याला काय लागलं ना तरी पण काही द्यायचं नाही त्याला.
ही पक्की राजकारणी आहेत.
मी येतं त्या हळूहळू. आता तू जवळ घेतलं त्या हळूहळू येईल तुझ्याकडे.
दिले ना स्वामींनी आम्हाला त्याला 5-6 वर्ष झाले होते, डिटेक्ट झाला होता.
काय नाही करत, वास घेते ते फक्त तुझं. वास घेते, वास घेते. हा, घाबरू नको तू.
त्याच्यानंतर तो कव्हरही केला होता आम्ही, पण त्याने नंतर ट्रीटमेंट न केल्यामुळं सगळं उलटं पडलं.
हात ठेव तिथं. बघ कसा वास घेतो. चावणार नाही. अरे, मित्रांसारखं वास घेतं ते माणसाचं.
खरं आहे चैताली, भावना नाही आहेत लोकांना. सोडणार नाही वैशू मी यांना. नाही नाही केदार, बरोबर बोललाय तू.
जेवण खावण करून चाललं काय.
घर भेटत नसेल.
लोक आलेत नाही आता, मी करते नंतर. सुट्टी नाही तुला, एवढं लक्षात ठेव चेतन्या. निघू दे मला 16 तारखेला बाहेर येत ना.
चार्जरच नाही चार्जर.